नमस्कार. आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना नेहमीच बाजाराची जी हालचाल आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु अजूनही आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका. म्हणजेच ह्या चॅनलची सदस्यता आपण घेतली तर आपल्याला दररोजच्या व्हिडिओ ह्या लवकर प्राप्त होतील. आणि जर व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून आपलं नुकसान टाळा, बाजाराची परिस्थिती अनुभवा. कारण आपल्या गावामध्ये आपण काय रेट गेलेला आहे एवढ्यापुरतंच मर्यादित असतो, पण पूर्ण राज्यामध्ये काय चाललंय, वेगवेगळ्या राज्याचा अभ्यास काय, हे तपासण्यासाठी हा यूट्यूब चॅनल नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी राजस्थानमधला माल हा चार सहा दिवसापूर्वी संपत आला आणि काल तिथली बरीचशी मार्केट बंद होत असताना आपली लास्टला ते मार्केट आपण बंद केलं आणि तिथल्या शेतकऱ्यांना चांगला नोव्हेंबर डिसेंबरपासून ते एप्रिल एंडपर्यंत न्याय आपण देऊ शकलो, कारण आपल्याकडं <clears throat> जो खरीददार वर्ग आहे तो देशभरातला आहे आणि गुजरातचाही सीझन चालू आहे. कच्छ जिल्ह्यामध्ये भुज तालुक्यात मानकुवाला आपलं मार्केट आहे, त्या ठिकाणीही आता जोरदार सीझन चालू आहे. तिथला माल हा पाणीदार आहे, साईज मोठी आहे, परंतु महाराष्ट्रातल्या मालापेक्षा त्याची किंमत कमी आहे, कारण त्याची टिकाऊ क्षमता ही कमी असल्या कारणानं तो माल कमी रेटमध्ये हा ग्राहक खरेदी करतो, परंतु जी टिकवण क्षमता नसल्यामुळं तो जास्त काळ टिकत नाही. परंतु महाराष्ट्रातल्या मालाचा आता जर अभ्यास केला तर राजस्थानमध्ये जेवढा माल मजबूत असायचा त्या हिशोबानेच महाराष्ट्रातला माल हा मजबूत आहे. आणि म्हणून राजस्थानमधला बराचसा ग्राहक म्हणजे अगदी मीडियम मालाचा, छोटी गोटी या मालाचे संपूर्ण ग्राहक हे आता महाराष्ट्रात आले. मोठ्या साईजचा जो माल आहे, ग्राहक आहे, तो बऱ्यापैकी अजून गुजरातमधून माल खरेदी करतोय, परंतु या ठिकाणचा लोकलचा जो ग्राहक आहे तो बऱ्यापैकी कलिंगड, खरबूज आणि आंबा याचा जो बाजार भाव कमी झालेला आहे त्याचा आनंद लुटतोय. आणि म्हणूनच मोठ्या मालाचा जरी कमी अधिक रेट आपल्याला जाणवत असेल तरी पण मीडियम माल जो जास्त माल निघतोय गुटी याचे आता रेट वाढायला लागलेले आहेत आणि ॲव्हरेजली रेट पाहता पाणीदार मालाचे रेट हे चांगले निघायला लागले आहेत. आणि बराचसा लोडर जो आहे तो राजस्थानहून इथं आल्यामुळं, कारण बारा महिने आपल्याकडे त्याची खरेदी चालू असल्या कारणानं त्या ठिकाणचा सीझन संपल्यामुळं आता महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर पुणे आणि नाशिक या ठिकाणी ग्राहक वर्ग हा उपलब्ध असेल. परंतु नाशिकचं आपण थोड्याच दिवसात मार्केट चालू करतोय, परंतु पुण्याचं जे मार्केट आहे हे बाराही महिने चालू असतं आणि म्हणून आता मधल्या काळात महाराष्ट्रातली आवक ही कमी असताना थोडा थोडा माल यायचा, पण पुण्यातून देशभरात वितरित होण्यासा होण्यासाठी इथली व्यवस्था रेल्वे लक्झरी किंवा फळांच्या, पालेभाजींच्या, फुलांच्या गाड्या यामधून बराचसा माल हा वेगवेगळ्या राज्यात जात असतो. परंतु आता खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मालाचं डिमांड हे आता वाढणार आहे. आणि गेल्या तीन चार दिवसापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं की आता एक आठ दहा दिवसामध्ये मार्केट हे वाढलेलं दिसेल आणि तसाच आता प्रवास हा डाळिंबाचा विक्रीचा चाललेला आपल्याला पाहायला भेटतोय. म्हणून जागेवरती मी नेहमी सांगितलं की जागेवरती खरेदी करणारा ग्राहक असेल तर तो आपल्याला एकदम कमी रेटमध्ये अगदी पन्नास साठ रुपयाने माल मागत असेल तर त्याची क्वालिटी कुठली. आज चांगल्या मालाचा जो रेट निघाला तो एक चौऱ्याहत्तर सत्तर रुपयाच्या आसपास, मला वाटतं चौऱ्याहत्तर रुपये गोटी ते एकशे चाळीस रुपये रेट निघाला. एकशे चाळीसचा कुठेतरी दोन कॅरेट दोनशे रुपये विकली म्हणून ॲव्हरेज बसत नाही. परंतु मीडियम माल म्हणजे जर आज गोटीच्या भावामध्ये जागेवरती सत्तर पंच्याहत्तर रुपये खरेदी चालले असतील तर मी असं सांगेल की माझ्या शेतकरी बांधवांना की आपण मोकळं मार्केटला येऊन मार्केट तपासलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जो माल जागेवर जातोय, जो मार्केटमध्ये पोचू शकत नाही, अशा मालांचा न्याय आपल्याला खरोखरच मिळतोय का, आणि तसा माल जर मार्केटला आला तर नेमकी त्या मालाची खरेदी काय होऊ शकते ग्राहकाकडनं हे पाहणं नक्कीच गरजेचं आहे. कारण त्रेचाळीस बेचाळीस चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये असं पाणी दिलं की परत असं सुकतंय आणि सतत पाणी देऊन सुद्धा पाणी कमी पडतंय, त्या शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था झाली. परंतु जे पाणी देत आहेत त्यांची अवस्था ही त्यांची त्यांना माहिती, परंतु पाणीदार माल असून जर तो कमी रेटमध्ये जात असेल, अगदी तुम्ही क्रॉप कव्हरने झाकलेला माल असेल, त्याची ग्लिजिंग चांगली असेल तर तो एक नंबरच बाजारात माल विकू शकतो. हे पाहण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण येणं गरजेचं आहे आणि अभ्यास करणं गरजेचं आहे. का कारण यावर्षी बऱ्याचशा ठिकाणी माल कमी आहे, काही ठिकाणी जास्ती पण आहे, परंतु बऱ्याचशा भागात माल हा कळी सेटिंग न झाल्यामुळं आणि मधमाशांचं प्रमाण मधल्या काळात त्यावेळेस सेटिंगच्या वेळेस कमी असल्यामुळं बराचसा त्रास माझ्या शेतकरी वर्गाला नक्कीच झालेला आहे. आणि जर तो त्रास सहन करून आपण जे पीक पिकव तो त्रास सहन करून आपण जे पीक पिकवलेलं आहे आणि ते डाळिंब बाजारात यायच्या टायमिंगला जर आपल्याला कोणी कमी रेटमध्ये मागत असेल तर मला असं वाटतंय होणारं नुकसान हे खूप असू शकतं. कारण बरेचसे शेतकरी सांगतायत जागेवरती असा असा मागितला होता आणि असं ॲव्हरेज पडलं. त्याचा जर अंदाज घेतला तर नेहमी सांगतो की वीस पंचवीस रुपये किलोची ही वाढ ही मार्केटमध्ये होते आणि आपल्याला जो हवा आहे तो आपण माल तोडला तर राहिलेला माल सुद्धा फुगतो आणि पुढे जाऊन थोडाफार पावसाचा आपल्याला ही झाला म्हणजे पाऊस वेगवेगळ्या भागात पडला तर त्या मालाची ग्लिजिंग सुद्धा ही चांगली येऊ शकते. आणि म्हणून आपण विरळून विरळून माल काढला पाहिजे आणि मार्केटिंग केली पाहिजे. लवकरात लवकर आम्ही उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नाशिकचं मार्केटही लवकर चालू करू. परंतु आता माझ्या उत्तर महाराष्ट्रातून सुद्धा शेतकरी पुण्याकडे येत आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी पुण्याकडे येत आहेत आणि कर्नाटक भागातूनही शेतकरी पुण्याकडे येत आहेत. खरं तर पुण्यात रेट चांगले मिळत आहेत याचा अनुभव हा शेतकरी वर्गांना मिळतोय. कारण महाराष्ट्रातले आता कोणतीच मार्केट चालू नाहीत, कारण लोडिंग होत नाही. ट्रक लोडिंगचा माल नसल्यामुळं त्या मार्केटमध्ये जर माल नेला तर त्या शेतकऱ्याला न्याय भेटत नाही. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी रेल्वेच्या व्यवस्था आहेत, लक्झरीच्या व्यवस्था आहेत, अशाच ठिकाणची मार्केट ही आत्ता आत्ता शेतकऱ्याला वरदान ठरतायत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना मी विनंती करतो, गडबडून जाऊ नका. आज जे रेट निघतायत ते खऱ्या अर्थानं पाणीदार मालाचे चांगले मार्केटला निघतायत. त्याचबरोबर आता मधल्या काळात सुकलेले सुद्धा माल फेकून द्यावा लागत होते, हिरवे माल आपण तोडत होता, परंतु आता मध्ये आपण सांगितल्यामुळं शेतकऱ्यांचं भाडंही निघत नव्हतं, मजुरी निघत नव्हतं. परंतु आता एवढे पण हलके माल मार्केटला येत नाही, पण जे येत आहेत ते चांगल्या रेटमध्ये जात आहेत. म्हणजेच मधल्या काळात जो फेकून द्यावा लागत होता तर ते माल आता फेकून देण्याच्या लेवलवरची माल मार्केट पुढे दिसत नाही. आणि आता चांगल्या मालाचे चांगले पैसे होण्याची वेळ आलेली असताना आपण गडबडून न जाता मार्केटिंगचा अभ्यास करा आणि आपल्या मालाचे रेट, आपल्या मालाचा रेट हा जागेवरती काय निघतोय, मार्केटला काय निघतोय हे तपासण्यासाठी मोकळं एकदा मार्केटला या. आणि इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी डाळिंबाचा चांगला असेल, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.